कर्जाच्या खाईमध्ये अडकला आहे. दोन हजार चौदा साली एक ज्येष्ठ नेते, माजी कृषी मंत्री शरदचंद्र पवार साहेब, कैलासवासी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग साहेब आणि युपीएचं सरकार यांनी सत्तर हजार कोटी रुपयाचं कर्ज माफ करून संपूर्ण देशामध्ये तीन करोड तीस करोड सत्तर लाख शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं आणि तेव्हापासून ह्या देशातला शेतकरी शांततेची झोप घ्यायला लागला. परंतु मागील चौदा वर्षामध्ये, पंधरा वर्षामध्ये सातत्यानं कर्ज घेऊन या देशातला, या गरीब भागातला शेतकरी पूर्ण अगदी उद्ध्वस्त झाला आहे. मुलाबाळाची लग्न कार्य असो, घर दुरुस्ती असो, त्याला काही शेतीसाठी अवजारं घ्यायची असो, आज शेतकरी कर्जाच्या विळख्यात अडकल्यामुळं प्रचंड वेदना भोगतोय. या वेदना अपर जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत शासनाकडे पोहोचाव्या आणि ही कर्जमाफीची योजना आत्ताचं जे सरकार सत्तेमध्ये आहे, निवडणूक वचननाम्यामध्ये त्यांनी शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार अशा प्रकारचं आवाहन केलं होतं. माझी विनंती राहील की त्या आव्हानाची अंमलबजावणी कुठलीही दिरंगाई न करता लवकरात लवकर कर्जमाफी करावी. याच्यासाठी या संपूर्ण जव्हार तालुक्यातल्या गरीब शेतकऱ्यांच्या मार्फत अपर जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देऊन ते निवेदन या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे महसूल मंत्री, या राज्याचे सहकार मंत्री, या राज्याचे शेती मंत्री यांच्यापर्यंत हे निवेदन, या संपूर्ण गरीब जनतेचे निवेदन आपण अपर जिल्हाधिकारी साहेबांना देणार आहोत.
आणि पुढचे दोन अडीच महिने वाट बघून आजच सांगतो, जर का त्या कर्जमाफीची अंमलबजावणी कर्जमाफीची झाली नाही तर आपण सर्वांनी मार्चमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये पुन्हा तशा मोठ्या संख्येनं जमायचं, याच्यापेक्षा दुप्पट संख्येनं जमायचं आणि जोपर्यंत आपला हक्क मिळत नाही तोपर्यंत आपण इथून उठायचं नाही, अशा प्रकारचं आज मी आपल्या सगळ्यांना निवेदन करत आहोत. आपण सर्वजण आलात, आपण इथं थांबा. आपल्यातले दहा बारा लोक शिष्टमंडळ अप्पर जिल्हाधिकारी साहेबांना जाऊन भेटेल, आपल्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये चर्चा करेल आणि त्याच्यानंतर पुन्हा इथे येऊन आपल्याशी काय काय चर्चा झाली याचा आमचा शिष्टमंडळ आपल्याला मनोगत व्यक्त करेल आणि त्याच्यानंतर आपला कार्यक्रम संपेल. तूर्त जेवढे चेअरमन लोक आहे त्या चेअरमन लोकांनी पुढे आपण निवेदन घेऊन जायचं आहे. आणि आपल्याबरोबर अजून दोन तीन लोक, चला वरती फक्त आम्हाला साहेब किती लोकांची बसायची अरेंजमेंट आहे ते सांगा.